श्रीराम जय राम जय जय राम. श्री विष्णूचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्मप्रित्यर्थ श्री रामनवमी साजरी करण्यात येते. या तिथीला नेहमीप्रमाणे एक हजार पटीने कार्यरत असलेल्या श्रीराम तत्वाचा लाभ मिळण्यासाठी श्रीराम जयराम जय जय राम हा नामजप जास्तीत जास्त करावा. दोन हजार पंचवीसमध्ये रामनवमी सहा एप्रिलला रविवारी आलेली आहे. श्रीराम म्हणजे अनेक भाविकांची श्रद्धा ज्योत, धर्माच्या सर्व मर्यादा पाळणारा अर्थात मर्यादा पुरुषोत्तम, आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श पती, आदर्श मित्र, आदर्श राजा, आदर्श शत्रू असा सर्वार्थाने आदर्श ठरलेला असा कोण असे विचारताच डोळ्यासमोर नाव येते हे श्रीरामाचं. आदर्श राजाला आजही रामराज्याचीच उपमा देतात. सनातन संस्थेद्वारा संकलित या लेखात आपण श्री रामनवमीचा इतिहास आणि महत्त्व, हा उत्सव साजरा करण्याची पद्धत, श्रीराम उपासनेच्या संदर्भातील काही धार्मिक कृती याची संपूर्ण माहिती, रामनामाचे महत्त्व हे सर्व जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. विष्णूचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्मप्रित्यर्थ रामनवमी साजरी करण्यात येते. या दिवशी पुष्य नक्षत्रावर मध्यान्ही कर्कलग्नी सूर्यादी पाच ग्रह असताना अयोध्येत रामचंद्राचा जन्म झाला होता. श्री रामनवमीचे आध्यात्मिक महत्त्व, देवता अन अवतार यांच्या जन्मतिथीला त्यांचे तत्व भूतलावर जास्त प्रमाणात कार्यरत असते. रामनवमी व या दिवशी रामतत्व नेहमीपेक्षा एक हजार पटीने कार्यरत असते. रामनवमीला श्रीराम जयराम जय जय राम या नामजप तसेच श्रीरामाची अन्य उपासना भावपूर्ण केल्याने श्रीराम तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळतो असे म्हणतात. श्रीरामाच्या नामजपाचा अर्थ म्हणजेच रामसे बडा राम का नाम असे म्हटलेले आहे. रामाचे एक नाम विष्णू सहस्त्र नामाच्या बरोबरीचे आहे अशी रामनामाची महती साक्षात शिवाने गायली आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच तो देवापर्यंत लवकर पोहोचतो. नामजप करताना त्यातील अर्थाकडे लक्ष देऊन तो केला पाहिजे तर तो अधिक भावपूर्ण होण्यास मदत होते. यासाठी श्रीराम जय राम जय जय राम या नामजपातील शब्दांचा अर्थ समजून घेऊयात. श्रीराम हे श्रीरामाचे आवाहन आहे, जय राम हे स्तुतिवाचक आहे, तर जय जय राम हे नाम प्रमाणे शरणागतीचे दर्शक आहे.
श्रीरामाची पूजा करताना त्यांना गंध करंगळीजवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने लावावा. तसेच श्रीरामाला हळदी कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर कुंकू उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन त्यांच्या चरणावर वाहावे. आदल्या दिवशीचे निर्माल्य काढण्यास काढताना सुद्धा अंगठा आणि अनामिका याच बोटांनी ते निर्माल्य काढावे. अंगठा आणि अनामिका जोडून होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील अनाहत चक्र जागृत होते, त्यामुळे भक्तिभाव निर्माण होण्यास सहाय्य होते. रामनवमीच्या दिवशी पूजा कशी करावी ते बघूयात. प्रभू श्रीरामाचा जन्म हा मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी बारा वाजता साजरा करण्यात येतो. तर राम जन्मोत्सव साजरा करताना प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा करावी. श्रीरामासाठी तुळशी आणि चाफ्याच्या फुलांचा हार घालावा. दुपारी बारा वाजता शंखनाद करून प्रभू श्री रामचंद्र की जय असा जयघोष करावा आणि त्यानंतर श्रीरामाचा पाळणा लावावा. त्यानंतर आरती करावी. नैवेद्याला सुंठवडा, सुंठेचे आणि साखरेचे एकत्रित मिश्रण हे करावे. त्यानंतर तो सर्वांना प्रसाद म्हणून वाटावा. उत्सव साजरा करताना कित्येक राम मंदिरातून चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून नऊ दिवस हा उत्सव चालत असतो. रामायणाचे पारायण, कथाकीर्तन आणि राममूर्तीला विविध शृंगार अशा प्रकारे हा उत्सव साजरा करण्यात येतो. र नवमीच्या दिवशी दुपारी रामजन्माचे कीर्तन होते. माध्यान्हकाळी कुंची, बाळाच्या डोळ्याला बांधायचे एक वस्त्र, हे वस्त्र पाठीपर्यंत असते, घातलेला एक नारळ पाळण्यात ठेवून तो पाळणा हलवतात आणि भक्तमंडळी त्यावर गुलाल अन फुले उधळतात. तर काही ठिकाणी त्या नारळाऐवजी श्रीरामाची मूर्ती पाळण्यात ठेवतात. या प्रसंगी श्रीरामाचा पाळणा म्हटला जातो. त्यानंतर श्रीरामाच्या मूर्तीची पूजा करण्यात येते आणि प्रसाद म्हणून सुंठवडा वाटतात. काही ठिकाणी सुंठवड्याबरोबर महाप्रसादही देतात. रामराज्यातील प्रजा ही धर्माचरणी होती, म्हणून त्या प्रजेला श्रीरामासारखा सात्विक राज्यकर्ता लाभला आणि आदर्श असे रामराज्य उपभोगा भोगायला मिळाले. तसेच आपणही धर्माचरणी आणि ईश्वराकडे भक्त बनलो तर पूर्वीसारखेच रामराज्य आताही अवतरेल. नित्य धर्माचरण आणि धर्माधिष्ठित राज्यकारभार यांद्वारे आदर्श राज्यकारभार करणारा मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे प्रभू श्रीराम. प्रजेचे जीवन संपन्न करणारे, गुन्हेगारी, भ्रष्टाचार आदींना स्थान नसलेले अशी रामराज्याची ख्याती. हिंदू धर्मग्रंथानुसार त्रेतायुगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने मृत्यूच्या जगात श्रीराम म्हणून अवतार घेतला. श्री रामचंद्राचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत राजा दशरथाच्या घरी झाला. रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ याला तीन बायका होत्या, परंतु फार काळ राजा दशरथाला संततीचे सुख कोणीही देऊ शकले नाही. त्यामुळे राजा दशरथ खूप अस्वस्थ असायचे. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांना वशिष्ठ ऋषींनी पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याची कल्पना दिली. त्यानंतर राजा दशरथाने आपल्या जमाई महर्षी ऋषी शृंगासोबत यज्ञ केला. त्यानंतर यज्ञकुंडात एक दैवी पुरुष हातात खिरीची वाटी घेऊन बाहेर आला. यज्ञ संपल्यानंतर महर्षी ऋषी शृंगाने दशरथाच्या तीन पत्नींना खिरीची वाटी खायला दिली. खीर खाल्ल्यानंतर काही महिन्यांनी तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. बरोबर नऊ महिन्यानंतर राजा दशरथाची ज्येष्ठ राणी कौशल्याने राम, भगवान विष्णूचा सातवा अवतार, कैकेयी यांनी भरत आणि सुमित्रा यांना लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना या मुलांना जन्म दिला. भगवान रामाचा जन्म दुष्ट प्राण्यांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला होता. ही रामनवमी संपूर्ण भारतात साजरी केली जाते. तर तेलंगणातील बालचंद्रम मंदिर हे अशा ठिकाणांपैकी एक आहे जिथे रामनवमी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीचीही समाप्ती रामनवमीच्या दिवशी होते. हिंदू धर्म ग्रंथानुसार भगवान श्री रामाचा जन्म हा या दिवशी झाला होता, म्हणून भक्त ही शुभ तिथी रामनवमी म्हणून साजरी करतात आणि पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान या दिवशी करतात. रामनवमी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय आणि धर्माने अधर्मावर मात केल्याचे प्रतीक आहे. दिवसाची सुरुवात बहुतेकदा सूर्योदयाच्या वेळी हिंदू देवता सूरज देवता सूर्य यांना जल अर्पण करून केली जाते, जे हिंदू पौराणिक कथांमध्ये भगवान रामाचे पूर्वज मानले जातात. रामनवमीचे महत्त्व तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणणे आणि पृथ्वीवरील नकारात्मक स्पंदने कमी करणे आहे. या शुभ प्रसंगाचा अर्थ लक्षात ठेवण्यासाठी आणि त्यांचे दर्शन घडवण्यासाठी रामकथा आणि श्रीमद भागवत कथा या दिवशी पठण करण्यात येतात.